आता आमच्याकडे पाच सहाशेपासून स्टार्टिंग होते हजारपर्यंत.
हे कापड थोडं वेगळं वाटतंय आम्हाला, दाखवत.
हे लिलनमध्ये मॅडम.
कि रिटेल शॉप है, पर आपको जो भी रेट मिलेगा वो होलसेल में मिल जाएगा.
हॅलो नमस्कार, शिलाज मराठी व्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे उल्हासनगर दोन मध्ये. उल्हासनगर दोन मध्ये आपल्याला साड्यांचे शॉप, suiting shirting सगळं पाहायला मिळणार आहे ह्या शॉपमध्ये. ह्या शॉपचं नाव आहे स्वामिनी फॅशन. तर यांचे साड्यांचे पण आहे, पण सध्या आपण आता suiting shirting ची व्हिडिओ किंवा व्लॉग करणार आहे. तर आपल्याला सर सांगणारच आहेत की इथं काय काय आहे यांच्या शॉपमध्ये.
हमारे यहाँ पे आपको पूरी वैरायटी मिल जाएगी suiting shirting की, कॉम्बोज मिल जाएंगे. जैसे कि कोई शादी रहता है, किसका बस्ता पैक करना होता है तो उसमें कॉम्बोज काम आते हैं.
अच्छा अच्छा, ओके,
उसमें क्या रहता है, पैंट और शर्ट का जोड़ी रहता है, वो आपको मिल जाएगा सब. वो क्या है आगे आपको वीडियो में सब दिखा दूंगा मैं.
अच्छा अच्छा, यानी सब शादी का भी बस्ता निकाल सकते हैं.
जी बिल्कुल बिल्कुल. आपको यहाँ पे ये रिटेल नाम से है कि रिटेल शॉप है, पर आपको जो भी रेट मिलेगा वो होलसेल में मिल जाएगा.
ओके, अच्छा, यानी यहाँ सेल भी है, कब तक रहेगा फिर भी?
है बिल्कुल सेल है, जैसे कि आप देख सकते हैं हर जगह पे. ये फिफ्टीन अगस्त तक है सेल, बट अगर आपके कोई भी कस्टमर आगे भी आते हैं, आपका नाम लेते हैं, बिल्कुल आपके लिए हम वो सेल भी उन्होंने उनके लिए आगे लगा देते हैं.
अच्छा, तो मिलेगा. तर व्हिडिओ बघा आणि लवकर या. त्यात आधी तुम्ही आम्हाला काय दाखवणार आहे कापड?
मी आता दाखवणार आहे तुम्हाला आप प्रिंटेड shirting दाखवणार आहे.
अच्छा, shirting प्रिंटेड मध्ये.
हां, प्रिंटेडमध्ये.
तर कसं भाव आहे यांचा स्टार्टिंग?
याच्यामध्ये मा मॅडम कसं आहे, आता आमच्याकडे पाच सहाशेपासून स्टार्टिंग होते हजारपर्यंत त्याची एंड होते.
अच्छा, मीटर प्रमाणे.
हां, मीटरप्रमाणे. आणि त्याच्यामध्ये काही पीस पण आहेत सहाशे रुपये.
तर अशा प्रकार, अच्छा अच्छा, म्हणजे अलग अलग थोडा भाव आहे.
हां हां हां.
तर हे दिलेलं आहे बघा यांचं ह्या भावामध्ये कापड, ज्यांना असं प्रिंटमध्ये जे छोटे छोटे प्रिंट आहे केलेले.
याच्या डिजिटल प्रिंट आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे वीस ते पंचवीस कलर पण मिळून जातील.
आणि अच्छा, इथं आल्यावरती तर शोधताच येतील.
हां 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 हां.
अजून कोणत्या प्रकारचे आहेत खाली?
आमच्याकडे बघा अजून म्हणजे डार्कमध्ये प्रिंटेड वगैरे असं काही.
अच्छा, हे डार्क मध्ये आहे आणि हे लाईट मध्ये.
हो हां, हे लाईटमध्ये आहे.
एक डार्क दाखवून द्या.
एक डार्कमध्ये बघा,
आता आपण हा लाईट मध्ये बघितलेला आहे आणि हा डार्क मध्ये.
हे बघा, आणि सगळे ब्रँडेड येतील. जेम शेड.
आता तुम्हाला इथं आल्यावरतीच बघता येईल की कशी डिझाईन तुम्हाला चॉईस करायची.
हां,
याचे भाव तोच आहे वरचा जो आहे हा,
नाही याचा थोडा भावामध्ये नऊशे, साडेनऊशे, हजार.
हा नऊशे.
हां, म्हणजे प्रीमियम वस्तू आहे थोडी आहे डार्कमध्ये पण आणि लाईटमध्ये पण थोडी प्रीमियम वस्तू आहे आमच्याकडे इथं.
ओके, अच्छा अच्छा. आता इकडचं
हो, हे प्लेनमध्ये थोडे डॉबीमध्ये सुटासाठी, फॉर्मल याच्यासाठी जाम चालते प्लेनमध्ये.
प्लेन मध्ये ज्यांना पाहिजे असेल त्यातला पण एक पीस आम्हाला दाखवा.
हो, ज्यांना प्लेनमध्ये बघा मॅडम, हे बघा,
दुकानांमध्ये आलं तर आपण कितीही पाहिलं तरी आपल्याला समाधान होत नाही.
फुल व्हरायटी भेटेल आमच्याकडे प्रिंटेडमध्ये.
इथे आल्यावरतीच तुम्हाला चॉईस करता येईल.
जाम व्हरायटी आहे आमच्याकडे प्लेन प्रिंटेडमध्ये, बघू शकता तुम्ही. हे बघा.
कलर मध्ये पण आहे, प्लेन मध्ये पण आहे.
हो हो, हे सगळे म्हणजे आता आठशे नऊशे सहाशे हा वाढली आहे.
आणि याची रेंज कशी सुरुवात? आता ही रेंज थोडी वाढली.
Pure Giza cotton, Egyptian cotton आहे.
अच्छा अच्छा.
हा, हंड्रेड पर्सेंट गिजा कॉटन आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे बघा इकडं व्हाईटमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे.
हे कापड थोडं वेगळं वाटतंय आम्हाला, दाखवते.
हे लिलनमध्ये मॅडम, लिलनमध्ये सिक्स्टीली बोलतो आपण, त्याचे काहीतरी म्हणजे ग्रेड असतात त्याचे. सिक्स्टीली लिलन
कारण ऑफिसमध्ये जाताना मुलं वगैरे बघतात आता आजकाल असेच प्लेन मध्येच घालतात.
असेच जास्त करून चालतात. हां, हे तेराशे चौदाशे रुपये शर्ट पीस येणार आमच्याकडे.
हे कसं दिलं? ओके.
हां, म्हणजे त्याच्यावरती अजून काहीतरी वेगळा डिस्काउंट होतो. आमच्याकडे डिस्काउंट ऑफर चालू आहे, महासेल चालू आहे.
आणि व्हाईट मध्ये पण दाखवा. व्हाईट मध्ये पण प्रकार असतील ना?
व्हाईटमध्ये दाखव, व्हाईटमध्ये पण भरपूर प्रकार आहेत मॅडम आमच्याकडे. हे बघा प्युअर कॉटन, हे थोडं जूट,
काही जणांना व्हाईट शिवाय होत नसतं, काहींना कलर मध्येच आवडतं.
हे टार्क जूट, हा हे प्युअर व्हाईट येणार आमच्याकडे.
हा कापड खूप वेगळा आहे.
जूट कापड येतो,
आणि हा जो खालचा दाखवला तो हा प्युअर कॉटन.
प्युअर कॉटन आहे मॅडम हा. हो,
तर बघा इथं व्हाईट मध्ये पण तुम्हाला अलग अलग भेटतील. नुसतं व्हाईट म्हटलं तर नाही चालत, तर व्हाईट मध्ये आल्यावर तुम्ही हात लावून बघू शकतात.
प्युअर गिजा कॉटन वगैरे सगळं मिळणार तुम्हाला. त्याच्यानंतर लिलनमध्ये हे सगळे कलर आहेत प्लेन वगैरे. लिलनमध्ये जूट पण आहे, लायनिंग चेक्स वगैरे सगळं भेटेल. हे बघा
अच्छा, चेक्स एक दाखवा.
चेक्समध्ये दाखव.
प्रत्येकाची आवड वेगळी असते म्हणून सगळ्यांना कळलं पाहिजे की आपण प्रिंट मधले पाहिले, आता हे चेक्स मधले आणि हे स्ट्रेट लाईन मध्ये मिक्स आहे ना कॉटन,
हो, हे बघा ना, लायनिंग पण मस्त मस्त आहे. हो, स्ट्रेट लाईन. याच्यामध्ये तुम्ही हा नाही ना मिक्स नाही, प्युअर लिलन आहे, pure linen, pure linen.
pure pure. Okay, कारण ते धुतल्यावरतीच कळतं लवकर, नाही तर असं नाही कळत.
याच्यामध्ये तुम्ही हा नाही नाही प्युअर लिलन भेटणार आहे.
हे कसं मीटर?
हे म्हणजे आता बघा चौदाशे रुपयाला शर्ट पीस या.
अच्छा,
हा, चौदाशे रुपयाला शर्ट पीस जाणार प्युअर लिलन. आणि त्याच्यामध्ये तुम्ही कुर्ता वगैरे शर्ट सगळे शिवू शकता.
हा काही करू शकतो आपण, कापड जे आवडलं ते काही करू शकतो.
हा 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 हा.
आणि त्यातल्या त्यात हे वरचे पण नवीनच आहे.
त्याच्यानंतर त्याच्यानंतर हे बघा, हे बघा छत्तीस पन्न्यामध्ये ते, याच्यामध्ये फॉर्मल शर्ट वगैरे.
हे बारीक चेक्स मध्ये येतात ना हे?
हा, Raymond चे सगळे. हा हे हो, हे सगळे Raymond मध्ये येतील.
अच्छा, Raymond.
हे बघा Raymond सॅल्वेज येणार, Raymond सॅल्वेजचे,
इथं तुम्हाला आल्यावरती भरपूर चॉईस आहे बघा. ज्यांना चेक्स मध्ये, मोठ्या चेक्स मध्ये पाहिजे असेल, स्ट्रेट लाईन मध्ये पाहिजे असेल किंवा छोट्या चेक्स मध्ये पाहिजे असेल, Raymond चे.
Raymond चे.
आता दुसरे
त्याच्यानंतर ऑफिस वेअर चेक्स वगैरे,
स्ट्रेट लाइनिंग आणि डिस्टन्स आहे, म्हणजे जवळ लाइनिंग नाही आहे.
स्ट्रेट लाईनिंग. हा हा हा,
तर आता आपण आलोय शूटिंगच्या एरियामध्ये.
suiting डिपार्टमेंटमध्ये.
ओके, तर हे कोणत्या याच्यातले कंपनीचे?
आता हे आता Raymond ची suiting आहे पूर्ण पूर्ण टेरिवल वगैरे.
अच्छा,
टेरिवलमध्ये आता तुम्हाला दाखवतो मी सगळे कलर वगैरे डिझाईन वगैरे सगळे भेटेल तुम्हाला. एकदम प्रीमियम suiting आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर रेंज सगळी डिझाईन वगैरे
आणि कापड बारीक पण आहे.
मस्त कापड आहे, सुटासाठी वगैरे सगळ्यासाठी चालतो.
यात सगळे कलर आहेत का?
कलर भरपूर भेटणार तुम्हाला. एक एक डिझाईन मध्ये चार चार पाच पाच कलर असतो. हे बघा, हे जास्त करून सुटासाठी पॅन्टसाठी.
याची कशी रेंज अलग अलग आहे काय?
याची सतराशे अठराशे दोन हजार असे.
सतराशे ते आठशे, जसं कापड असेल त्याप्रमाणे.
हा हा. त्याच्यानंतर माझ्याकडे बघा इथून चालू होते साडेपाचशे सहाशे साडेसातशे रुपये रेंज पासून चालू होते.
हम्म, हम्म. तो एक ब्राऊन कोणता आहे बघा, लाईट ब्राऊनचा आहे. हा, तो एक दाखवा, थोडा वेगळा वाटतो तो कलर, कारण काही जणांना काही असे नाही आवडत, हे कलर पण आवडतात.
मस्त कलर आहे आपण. हे बघा, हे पाचशे साडेपाचशे रुपये मीटर पासून चालू आहे.
हे थोडं रिंकल फ्री मध्येच येईल ना, कारण आजकाल प्रेस करायलाही खरंच टाइम नसतो, ते फटकन घातलं चालले.
रिंकल फ्री मध्ये, रिंकल फ्री मध्ये नाही नाही टीअर वगैरे हे. हा हा हा. हे सगळे लाइनिंग वगैरे पण भरपूर आहे माझ्याकडे.
हा कलर तर जास्तच चालतो, ब्लॅक.
एकदम मस्त कलर आहे ब्लॅक मध्ये पूर्ण लाइनिंग.
टेन्शन नाही सगळ्या शर्ट वरती,
हे बघा,
खूपच सुंदर. याच्यावर लाइनिंग्स आहेत, ते कॅमेऱ्यात येणार नाही पण आहेत.
नाही कापड एकदम मस्त आहे, लाइनिंग आहे, स्ट्रेचेबल आहे. हे पूर्ण कलर आहे. हे पूर्ण प्रीमियम रेंज आहे आमची, पूर्ण Raymond चं आहे मॅडम.
हे सगळे Raymond चेच आहेत.
त्याच्यानंतर थोडी मीडियम रेंज खाली, हे पूर्ण मीडियम रेंज मध्ये.
हा, ज्यांना जास्त रेंजचे पाहिजे असेल वरच्या साईडला आहे, आल्यावरती तुम्ही तुम्हाला जसं पाहिजे असेल काय.
हा हा हा. हे पूर्ण टेरिवल मध्ये येणार, हे टेरिवल मध्ये येणार, हे पूर्ण टेरिवल मध्ये येणार.
अच्छा अच्छा, ज्या रेंजमध्ये पाहिजे असेल ते इथं आल्यावरतीच तुम्हाला समजेल.
हा हा.
जरी आपण वरचं सेक्शन पाहिलं असेल तर कमी रेंजचे त्याच कलरमध्ये तुम्हाला खाली भेटते. रेंजमध्ये कशाचं आहे कापड?
आता हे आता Siyaram जेम्स शेड त्याच्यामध्ये हा Siyaram जेम्स शेड.
आधी Raymond चे पाहिले, आता Siyaram.
आता याच्यामध्ये इटालियन फॅब्रिक वगैरे भरपूर असतात. हे बघा, हे पूर्ण फॅन्सी कलर वगैरे
आता हे इटालियन जे म्हणतो त्यात प्लेन असतं ना कापड, का लाइनिंग पण असतं?
नाही, प्लेन प्लेन चेक सगळे असतात त्याच्यामध्ये.
ओके,
हो, तसं बघा आता हा एक लाइनिंग आहे.
प्लेन पण आहे आणि लाइनिंग मध्ये पण आहे.
हो, पूर्ण फॅन्सी येणार याच्यामध्ये पण, मस्त आहे ना. ऑफिस वेअर वगैरे, थोडे न्यू कलर, हे पण सुटासाठी वगैरे सगळं चालतात.
हे कसं मीटर दिले या साईडचे?
हे तेराशे चौदाशे रुपये मीटर चालू होतं याचं पण.
अच्छा अच्छा, ज्यांना लाइनिंग मध्ये पाहिजे लाइनिंग मध्ये, प्लेन मध्ये पाहिजे प्लेन मध्ये.
हा हा. आणि खाली जे आहे हे मीडियम रेंज पासून चालू होतं.
तरी मीडियम म्हणजे अजून किती रेंज कशी आहे त्याची?
याची रेंज येणार तुम्हाला सातशे आठशे रुपयापासून स्टार्टिंग होणार.
अच्छा, म्हणजे कमी पण आहे आणि ज्यांना अजून क्वालिटीचं पाहिजे असेल तर जास्त पण आहे.
हो हा हा, हे बघा, हे जास्त करून सुटामध्ये वगैरे थोडं शाईन वगैरे येतं याच्यामध्ये, तर सुटा वगैरे चालतात.
हा हा हा,
त्याच्यानंतर इकडं पण आहे Siyaram, प्रॉपर सियाराम. त्याच्यानंतर थोडं याच्यामध्ये नॉर्मल रेंजमध्ये येणार आहे, सियारामचंच आहे पण हे पूर्ण जेंट्स शर्टचं चालू होणार आहे इथूनच. हे सियाराम नॉर्मल रेंजमध्ये सेम. आता याच्यामध्ये पण तुम्हाला एक ताकद खोलून दाखवतो मी.
हे कोणतं येतं?
हे टेरिओलमध्येच येतं मॅडम हे.
हे थोडं जास्त लाईट वेट आहे अजून.
हां, लाईट वेट. याची राईट साईड वरचीच आहे, सियारामचं आहे, सियारामचं आहे पण
हे जरा दोन कलर मध्ये येतं बघा, शेड आहे ब्राऊन लाइनिंग आणि डार्क ब्राऊन प्लेन कापड आहे, त्याच्यावरती लाईट ब्राऊनच्या लाइनिंग दिसतात.
लाईन आहेत.
तर आता यांचा खरंच होलसेल आहे, त्यांनी सांगितलं तारखेपर्यंत. त्यानंतर तर ते आपल्या थ्रू तुम्ही जर आले म्हणजे माझ्या चॅनल थ्रू तर ते देणारच आहे, पण तरीही तुम्ही आता पंधरा तारखेपर्यंत या, अजून जास्त मिळेल.
हां, आमच्याकडे आता म्हणजे पंधरा ऑगस्टपर्यंत सेल चालूच असणार आहे.
अच्छा अच्छा,
हां, त्याच्यानंतर तुम्ही जरी व्हिजिट केली तरी आम्ही तुम्हाला डिस्काउंट देऊ.
देणारच आहे.
हां,
तर चॅनल बघा आणि या.
आता हे बघा आमच्याकडे सियारामचे कॉम्बो वगैरे हे थ्री सेवन्टी फाय पासून चालू होतात.
म्हणजे याच्यात हे पूर्ण जी जोडी आहे शर्ट, तर ही किती?
हां, पॅन्ट आणि शर्ट
थ्री सेव्हन्टी फाय, तीनशे पंच्याहत्तर पासून चालू.
तीनशे पंच्याहत्तर पासून चालू होणार. हो हो.
किंवा तुम्हाला जर असं कुठं जायचं द्यायचं असेल काही प्रोग्रामला, लग्नांना गिफ्ट म्हणून, आणि दिसायलाही छान, आणि त्यांनी कॉम्बिनेशन पण छान करूनच ठेवलेले, किंवा इथं आल्यावर तुम्ही चेंज करू शकता.
हे काय लग्नांना बस्त्यामध्ये त्याच्यामध्ये सगळं चालतंय बस्ते. हां, नाही म्हणजे काय कंपनीचा पूर्ण सेट असतो आणि मॅचिंग प्रमाणेच बनवलेला असतो.
अच्छा, म्हणून काही टेन्शनच नाही.
हां, काहीच करायची गरज नसते जास्त करून.
अच्छा, आणि हे Raymond चे.
याच्यामध्ये Raymond मध्ये येणार हे सगळ्यात मीडियम रेंज आमच्याकडे चारशे ऐंशी पर्यंत.
अच्छा, हे चेक्स मध्ये आहे जोडी,
हो, आणि याचा म्हणजे याची एम आर पी आहे पाचशे नव्याण्णव,
आणि तुम्ही देतात.
चारशे ऐंशीमध्ये.
ओके,
हे असं म्हणजे Raymond मध्ये पण आमच्याकडे भरपूर काही व्हेरायटी आहे.
तर आल्यावरती इथं तुमच्या हाताने चॉईस करा,
हां, तुम्ही हां, हे हे पण येणार आहे बघा. असे सगळे म्हणजे वेराय भरपूर व्हेरायटी येणार आमच्याकडे. असं व्हाईटमध्ये पण.
जसं आवडेल तसं या, हाताने चॉईस करा, किंवा कापड पाहिजे असेल सिंगल तर कापड पण घेऊ शकता.
हां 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 हां.
जैसे कि आप देख सकते हैं ये Siyaram का है. ये Siyaram में आपको फिफ्टी टू सेवेंटी परसेंट तक का ऑफ मिलेगा. और जो उसके बाद Raymond है, आप Raymond के शोरूम में भी जाएंगे ना, वहाँ पे आपको कुछ डिस्काउंट नहीं मिलेगा. पर ये जो Raymond है, हम इस पे यहाँ पे आपको ट्वेंटी परसेंट ऑफ दे रहे हैं. और जैसे कि आप ये देख सकते हैं, buy two get one free mill रहा है आपको. आप आइए यहाँ पे, ये लुत्फ़ उठाइए इसका. जो भी हमारे पास सेल है, हमारे पास काफ़ी बड़े बड़े सेल हैं, जैसे कि टाको पे टेन परसेंट ऑफ मिलेगा, suiting shirting पे फिफ्टी परसेंट से लेकर सेवेंटी परसेंट तक का ऑफ है. एक बार आके आप विजिट कीजिए.
आज आपण आलो होतो स्वामिनी फॅशन इथं Ulhasnagar दोन मध्ये. तुम्हाला तर इथला पत्ता नंबर आपण स्क्रीनवरती देणारच आहे, डिस्क्रिप्शन मध्ये पण असतो, काही जणांना पत्ता नंबर सापडत नसतो, दोघं ठिकाणी तुम्ही चेक करा. तर या ठिकाणी आपण खूप छान छान कपडे बघितलेले आहे, suiting shirting लग्नासाठी या, जनरल रेग्युलर वापरण्यासाठी या, किंवा असा पूर्ण सेट घ्यायचा असेल पॅन्ट शर्टचा तरी घेऊ शकतात, किंवा तुमच्या आवडीचं शर्ट पॅन्ट पीस घेऊ शकतात. तर इथं या, व्हिजिट द्या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.